हॅलो लेडीज, सो आज आपण बघणार आहोत जे पिरियड्समध्ये आपलं पोट दुखतं, जे क्रॅम्प्स येतात त्यावर आपण कोणती आसने करू शकतो याबद्दल. लक्षात ठेवा, ज्यांना पण 2 दिवसापेक्षा जास्त झाले आहेत त्यांनीच आसने करावीत. कम्फर्टेबल असाल तरच करा, नाहीतर बॉडीला रेस्ट दिला तरी पण चालेल. सगळ्यात पहिले आपण करूया कॅट काऊ. कॅट काऊ करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण आपल्या गुडघ्यांवरती यायचं आहे. आपले हात आपल्या शोल्डर लाईनवरती ठेवायचे. इनहेल करत वर पाहायचंय, एक्झेल करत आपली जी चीन आहे ती चेस्टला लावायची आहे. Inhale up, exhale down. आपली पूर्ण स्पाइन आपल्याला ट्विस्ट करायची आहे. तुम्ही स्लो पण करू शकता. आपल्याला हे आसन म्हणजे कॅट काऊ म्हणजेच मार्जरी आसन 5 ते 10 वेळेस करायचं आहे. तुमच्या एकदम बॉडीच्या कम्फर्टनेसनी तुम्हाला करायचं आहे. पूर्ण स्पाइन ट्विस्ट करायची आहे आणि रिलॅक्स. कॅट काऊ झाल्यानंतर आता आपण आपला उजवा पाय पुढे घेणार आहोत. दोन्ही हाताच्या मध्ये आपला उजवा पाय घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जे कम्फर्टेबल आहे त्यांनीच करायचं आहे. एक्स्ट्रीम प्रेशर आपल्या बॉडीला द्यायचं नाही. उजवा पाय पुढे आणि असं मागे ट्विस्ट व्हायचं आहे. ह्याला म्हणतात लंजेस फॉरवर्ड आणि लंजेस बॅकवर्ड. आपल्याला उजव्या पायाने 5 वेळेस करायचं आहे आणि डाव्या पायाने 5 वेळेस. आता आपला डावा पाय पुढे घ्यायचा आहे दोन्ही हाताच्या मध्ये. बॅक लंजेस आणि फ्रंट लंजेस. 1 2 3, एकदम स्लो करायचं आहे. 4 अँड 5. रिलॅक्स करायचं आहे. आता वळूया आपण आपल्या तिसऱ्या आसनाकडे. डाऊनवर्ड डॉगमध्ये यायचं आहे आणि आपले पाय असे पुढे मागे करायचे आहेत. पूर्ण रिलॅक्स.
आता आपल्या पाठीवरती झोपायचं आहे. दोन्ही पाय आपल्या हिप्सजवळ घ्यायचेत आणि ट्विस्ट करायचे आहेत. 1 2 3 4. तुम्ही पायामध्ये गॅप पण घेऊ शकता, नाहीतर एकमेकांना चिटकून पण करू शकता. 10 टाइम्स करायचं आहे. ओके, आता आपला उजवा पाय, उजव्या पायाला हग करायचं आहे. पूर्ण स्ट्रेच करायचा आहे पाय आपला, जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तेवढा होल्ड करायचा आहे पाय. 1 2 3 4 5. दुसरा पाय घ्यायचा आहे. 1 2 3 4 5. जास्त पोटावर प्रेशर नाही द्यायचं आहे आपल्याला. आता आपण वळूया पुढच्या आसनाकडे. आता आपण असे पाय जोडणार आहोत, ठीक आहे, आणि पूर्ण बॉडीला रिलॅक्स सोडणार आहोत. नॉर्मल ब्रीथिंग करायची आहे. ओके, आता उठून बसायचं आहे हळूहळू. दोन्ही पाय आपले व्ही शेपमध्ये ओपन करायचे, असं पुढे बेंड व्हायचं आहे आपल्याला 10 टाइम्स.
ओके, आता आपण करणार आहोत बटरफ्लाय. दोन्ही पाय आपल्या बॉडीच्या जवळ आणायचे. 50 काउंट्स बटरफ्लाय. पूर्ण बॉडी आपण रिलॅक्स सोडणार आहोत. Inhale, exhale. आता उजव्या हाताचा कोपरा मांडीच्या खाली ठेवायचा आहे आणि डावा हात आपल्या कानाच्या शेजारी होल्ड करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5. आता दुसऱ्या साईडनी पण होल्ड. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता ना आपल्याला एका उशीची गरज लागणार आहे. बालासनमध्ये बसायचं आहे किंवा तुम्ही शशांकासन म्हणजे दोन्ही पायाच्या मध्ये गॅप घेऊ शकता. त्या गॅपमध्ये आपण आता उशी ठेवणार आहोत. इनहेल करायचं आहे आणि एक्झेल करत नॉर्मली पुढे बेंड व्हायचं आहे. ठीक आहे, रिलॅक्स. शशांकासन झाल्यानंतर आता तुम्ही एखादा मोठा लोड वगैरे घेऊ शकता. आता आपण ही उशी आपल्या एक्झॅक्ट पाठीच्या खाली ठेवणार आहोत, हात वरती. हे पण खूप छान रिलॅक्सिंग एक पोश्चर आहे. तुम्ही यामध्ये 5 मिनिट राहू शकता. पिरियड्सच्या 2-3 पहिलेचे दिवस असतात, त्यामध्ये आपल्या बॉडीला खूप जास्त आरामाची गरज असते. सो जास्त धावपळ करू नका. तुम्हाला खूप क्रॅम्प्स येत असतील तर तुम्ही ह्याच्यातले काही कम्फर्टेबल आसन करू शकता. Thank you so much for watching and.